आज दुसरा श्रावण सोमवार आहे. अनुला इथे दूध पेल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. कसे आहात तुम्ही? सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे श्रावण सोमवार. मागचा व्हिडिओ नाही केला, आज दुसरा श्रावण सोमवार आहे. तर आज काय काय करतो ते आपण पाहूया. चला तर पहिले देवपूजा करून घेते आणि मग बाहेर जायचं आहे, बाहेरच्या मंदिरामध्ये, ते पण पाहूया. चला.
सकाळी माझा स्वयंपाक वगैरे सगळं झालं होतं, कारण टिफिन वगैरे सकाळचं लवकर असतो. मग सकाळी स्वयंपाक वगैरे सगळं झालं, टिफिन वगैरे दिला, सगळे गेले आणि नंतर आमची अंघोळ, देवपूजा वगैरे हे चालली आहे. मला देवांना थोडा जास्त वेळ द्यावा लागतो सोमवारी, गुरुवारी असं माझं नियमित आहे की जास्त वेळ थोडासा देवांना देते मी. इतर वेळी काय नाही, देवपूजा आपली साधी सिंपल असते. मोस्टली सोमवारी आणि गुरुवारी मला थोडा जास्त वेळ देऊ वाटतो, थोडंसं मन एकदम फ्रेश वाटतं आणि पॉझिटिव्ह वाटायला लागतं. आणि तो ते दिवस खूप छान, म्हणजे सोमवारी आणि गुरुवारी माझे फास्ट म्हणजे उपवास असतातच, त्यामुळे एक भारी वाटतं देवपूजा वगैरे केल्याच्यानंतर. नाही तर इतर दिवशी काय आपलं जे आहे रुटीन आहे जे रेग्युलरचं ते चालूच राहतं, त्यामुळे घाई खूप होते, मग रोज रोज नाही जमत, म्हणजे आपली देवबत्ती वगैरे बस एवढंच. आणि गुरुवारी तर मी नियमित म्हणजे उंबरठ्याला लेपन हे करतेच, पण एखाद्या वेळेस नाही झालं तर स्किप करते, कारण छोटं बाळ असलं घरात की होतं, एका दिवशी नाही एका दिवशी होतं, पण मी प्रयत्न करते की करायचं म्हणून, कारण परत अनुला पण स्कूलला सोडवावं लागतं, सकाळचा टिफिन असतो, सकाळचं नाश्ता टिफिन अनुला स्कूलला सोडवणं, म्हणजे परत तिला घ्यायला जायचं आणायचं, म्हणजे त्यात पूर्ण दिवस असंच चालला जातो. आणि त्यात माझ्या आत एडिटिंगची पण कामं आहेत, व्हिडिओची कामं आहेत, शूट करणं, इकडून अँगल घ्या तिकडून अँगल घ्या, मग यामध्ये भरपूर वेळ चालला जातो. त्यामुळे जसं होईल तसं मी करते. काही देव आपल्याला रागवत नाही, देवाला फक्त मनातली श्रद्धा पाहिजे बस. तू किती करतोय हे याच्याकडे देव बघत नाही, आपलं कर्म फक्त देव बघतो. आणि एक उपवास म्हणजे मी श्रावण महिन्यातले सोमवार हे धरतेच, पण गुरुवार हा माझा कंटिन्यू चालू आहे, म्हणजे म्हणजे वर्षभर मी असे प्रत्येक गुरुवार हे धरतेच, त्यामुळे भारी वाटतं किंवा आठवड्यात एक तरी उपवास पाहिजे हा आपल्या शरीराला, त्यामुळे मी गुरुवार धरते. आणि गुरुदत्तांचा स्वामींचा वार आहे त्यामुळे धरते. आता इथे मी शिवामूठ तीळ वाहत आहे, कारण दुसरा श्रावण सोमवार आहे. पहिल्या श्रावण सोमवारला तांदूळ हे वाहिलं होतं. आता इथे मी उंबरठ्याला लेपन लावत आहे, त्यासाठी हळद घेतली, गुलाबजल आणि माझ्याकडे गंगेचं पाणी आहे ते घेतलं थोडंसं, किंवा तुम्ही गोमूत्र वगैरे असेल तर ते पण घेऊ शकता. आणि छानपैकी आपल्या उंबरठ्याला ह्याचं लेपन लावायचं, खूप छान एकदम पॉझिटिव्ह वाटतं हे केल्याच्या नंतर. ॲक्च्युली अनुला स्कूलला सोडायला उशीर होत होता, त्यामुळे माझं फास्ट फास्ट काम करणं चालू होतं. पहिल्यांदा उंबरठ्याला लेपन लावायचं आणि नंतर मग देवपूजा करायची, पण माझं उलटं झालं, पहिल्यांदा मी देवपूजा केली, नंतर उंबरठ्याला लेपन लावायला लागले. पण ठीक आहे, it's okay, दोन्ही पण झालं माझं. अनुच्या स्कूलच्या शेजारीच महादेवाचं मंदिर आहे, त्यामुळे तिथे पण आम्हाला जायचं होतं, तिथे पण शिवामूठ मला अर्पण करायची होती.
त्यामुळे
थोडी घाई घाई चालली होती, माझ्या फ्रेंडचा फोनवर फोन येत होता, पण माझं काही आवरलंच नव्हतं. नंतर रांगोळी वगैरे थोडीशी काढली, पहिल्यांदा हळदी कुंकू वाहिलं उंबरठ्याला, नंतर रांगोळी काढली.
उलट
असं डेली करायला पाहिजे, डेली पण आहे ना, मुलं झाल्याच्या नंतर खरंच ना खूप टाईम कमी, कंजेस्टेड टाईम असतो आपल्याकडे, त्यामुळे जसं आपल्याला टाईम मिळेल ना तसं करत राहायचं. एक पॉझिटिव्ह पण वाटतं, आपण पण थोडंसं बिझी राहतो आपलं शेड्यूल पण, त्यामुळे म्हणजे भारी वाटतं थोडंसं दुसरीकडे कुठे लक्ष देण्यापेक्षा हे आपलं आपल्यात व्यस्त राहिलेलं बरं. नाहीतर इकडे तिकडे जाऊन याच्या त्याची चर्चा करण्यापेक्षा हे खूप छान, मन पॉझिटिव्ह राहतं. आणि असे उपवास तापास तर मला खूप पर्सनली खूप आवडतात. आता इथं माझी छानपैकी उंबरठ्याची पूजा झाली आहे. ॲक्च्युली त्याची लाईट नाही आहे त्यामुळे उंबरठ्याला लेपन लावलं हे दिसत नाही आहे आणि त्यात ब्लॅक कलरचं ती स्टाईल आहे उंबरठ्याची, त्यामुळे तर काही दिसतच नाही. नंतर तुळशीची पण पूजा केली, तुळशीला पण पाणी घातलं आणि हळदी कुंकू वगैरे झालं. नंतर मी स्वामींना नमस्कार केला. आता हा जो मुजरा आहे ना तो मी डेली करते.
मुजरा
केल्याच्या नंतर कुठून ताकद येते, खूप ताकद येते, म्हणजे प्रत्येक संकटाला सामोरं जाण्याची एक शक्ती आपल्यामध्ये निर्माण होते. खूप छान प्रसन्न वाटतं. आता इथे अनुचं आवरत होते स्कूलला, तिला खेळणे न्यायचे असतात स्कूलमध्ये, तिची बंदूक वगैरे काय काय टाकलं होतं ते सगळं काढलं आणि तेवढ्यात फोन येत होता माझ्या फ्रेंडचा. माझ्या फ्रेंडबरोबर पण बोलल्यानंतर माझ्या सासूबाईंचा फोन आला, मग त्यांच्याबरोबर पण आता खूप म्हणजे करतात त्या, खूप दिवसातून असं फोन केला ना मग बोलावं लागतं थोडंसं जास्त वेळ. आता खूप घाईत होते खूप जास्त, पण ठेवला स्पीकरवर ठेवला आणि बोलत होते. त्यांना तिकडून खूप काळजी की पाऊस आहे का, म्हणजे इकडे कंटिन्यू पाऊस आहे, मग त्यांना थोडीशी घाबरायला होतं की हां माझा लेक असा पावसात जातो वगैरे, त्यामुळे त्यांना काळजी आहे, त्यामुळे त्या सारखं फोन करतात की पाऊस गेला की नाही, गेला की नाही. पण नाही, इकडे कोकणात काही कंटिन्यू पाऊसच.
अनुला इथे दूध प्यायला लावलंय, स्कूलला जायचंय तर अजून दूध पित नाहीये. माझं देवपूजा सगळं झालं तरी पण अजून दूध पित नाहीये. चला आता अनुला पहिलं स्कूलला सोडवते आणि मग मंदिरात जाऊ.
नंतर गोकर्णीला एक दोन फुलं आली, तशी तिला चार पाच अशी येतात, पण आजच्या दिवशी कसं काय काय मी दोनच आली. मग एक मी स्वामींसाठी ठेवलं, एक महादेवासाठी, आणि अजून मला पाहिजे होती कारण मी आता मंदिरात जाणार होते त्यासाठी तिथे पण लागणार होती. पण तिथे तिळच घेतलं कारण माझ्या फ्रेंडने सगळं ताट हे घेतलं होतं, मग तिच्याकडे सगळंच होतं, त्यामुळे मग बेलपत्र वगैरे ती, ती आणणार होती, फुले पण तिच्याकडे होते. मग म्हणलं ठीक आहे. अनुला पहिलं स्कूलला सोडवलं आम्ही दोघींनी, नंतर इथे मंदिरामध्ये आलो. छोट छोटंसं मंदिर आहे, खूप जास्त मोठं पण नाही आहे, पण ठीक आहे म्हणलं. आणि एवढं छान असं ताट भरून तिने आणलं होतं, मग त्यातच आम्ही दोघींनी पण पूजा करून घेतली. आता इथे मी पूजा करते, पण मी शूट करायला ठेवला होता एका जागे मोबाईल, पण तो असा डायरेक्शन त्याचं वेगळंच झालं, त्यामुळे काय तो दुसरंच काहीतरी शूट झालं. नंतर शेजारीच इथे एक हे मंदिर आहे, खूपच जवळ आहे आमच्यापासून, म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या खालीच आहे, त्यामुळे काळीश्री देवीचं मंदिर आहे, त्यामुळे मग इथे पण आलो. इथालचं ही हा व्ह्यू तर तुमच्यासाठी काही नवीन नसेल, कारण मी खूपदा दाखवला आहे व्हिडिओमध्ये. खूप सुंदर असा व्ह्यू आहे इथून. मग इथे थोडे फोटो वगैरे काढले, घरी आल्याच्या नंतर खिचडी वगैरे केली आणि छानपैकी जेवण केलं. चला हा असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सर भेटू उद्या, बाय.